नमस्कार, आज मी डिंकाच्या लाडूची एक अनोखी अशी रेसिपी आपल्यासोबत शेअर करणार आहे. तरी थोडी रेसिपी ही लाँग झालेली आहे, तरीसुद्धा आपण ती शेवटपर्यंत नक्की पाहाल. तर आपण डिंक, तूप सगळं साहित्य हे मोजून घेतलेलं आहे आणि ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईलच. तर या ठिकाणी आपण कच्चा डिंक जो आहे तर त्याची पावडर करून घेतलेली आहे आणि आपल्याला लागणारं तूप जे आहे त्यापैकी अर्ध तूप या ठिकाणी गरम करून मी यामध्ये घातलेलं आहे. आणि आता हे जे डिंक आपण तयार केलेला आहे तर हा डिंक आपल्याला तीन दिवसपर्यंत तसाच ठेवून द्यायचा आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि तो एका कढईमध्ये मी छान त्याला परतवून घेत आहे आणि छान गुलाबी रंगावर आणि छान कडक असा होईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे आणि तो एका मोठ्या परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. कारण भरपूर असं खोबरं म्हणजे तीन बॅचमध्ये मला ते भाजावं लागलेलं आहे. तर आता हे आपण काढून घेणार आहोत आणि पुन्हा उरलेलं खोबरंसुद्धा याच पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत. त्यानंतर एक चमचा तूप आपण त्या कढईमध्ये घातलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला बदाम घालून घ्यायचे आहे आणि बदाम हे छान त्याचं जो मॉइश्चर आहे तर ते कमी होईपर्यंत आपल्याला छान खमंग असे भाजून घ्यायचे आहे. बदाम हे भाजल्यानंतर थोडेसे फुगतात आणि आपल्याला चवीसाठी सुद्धा याला छान भाजून घ्यायचे आहे. खमंग अशी चव त्यामुळे येते आणि त्याचं सेल्फ लाईफ जे आहे ते सुद्धा वाढते. आणि त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घेऊन आपण काजूसुद्धा याच पद्धतीने भाजून घेणार आहोत. छान काजूचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण तूप न घालताच खसखस जी आहे तर ही भाजून घेणार आहोत. आणि ही खसखस आपल्याला एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे, कारण या खसखसीचा आपल्याला अख्खा असा अख्ख्या खसखसीचा उपयोग करायचा आहे, आपल्याला ती बारीक करायची नाही आहे. तर आता त्याच कढईमध्ये तूप न घालता आपण खारीक पावडर जी आहे तर ही भाजून घेणार आहोत.
तर खारीक पावडर ही मी रेडीमेडच घेतलेली आहे. आपल्याला वाटलं तर आपण खारीक घेऊन त्याचे तुकडे करून उन्हामध्ये वाळवून मिक्सरला बारीक करू शकता, परंतु या ठिकाणी मी रेडीमेड पावडर वापरलेली आहे. आणि हिलासुद्धा आपण थोडंसं गरम करून घेणार आहोत, त्यामुळे त्यातलं जे मॉइश्चर असेल तर ते कमी होतं आणि लाडूचं सेल्फ लाईफ वाढते. त्यासाठी आपल्याला सगळे साहित्य हे थोडेसे भाजून घ्यायचे आहे. आणि खारीक ही थोडी गोड असल्यामुळे खाली ती लागू शकते, त्यामुळे आपल्याला सतत सतत हे हलवायचं आहे. आणि छान अशी गरम ही झाली की आपल्याला काढून घ्यायची आहे. आता आपलं लाडूचं साहित्य जे आहे तर ते सगळं भाजून झालेलं आहे. आणि आता आपण जे भाजून घेतलेले सगळे काजू बदाम वगैरे आहेत तर हे सगळे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून त्याचे पावडर तयार करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण काजू आणि बदाम याची जी पावडर आहे तर ती एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला खसखस जी आहे तर ती बारीक करायची नाही आहे, त्यामुळे आपण ती तशीच त्यामध्ये घातलेली आहे. आणि त्यासोबत जो खोबरा किस आहे तर त्यातला काही मी असा अख्खा त्यामध्ये घालणार आहे, म्हणजे त्याची पावडर करणार नाही आहे. असा अख्खा जो खोबरा किस आहे तर तो लाडूमध्ये दिसला तर खूप छान तो असा वाटतो किंवा दाताखाली आलं. आणि खसखसीचंसुद्धा तसंच आहे की ती त्यामध्ये लाडूमध्ये दिसतेसुद्धा आणि ती आपल्या दाताखाली आली की खूप छान असं त्याचं चव अशी आपल्याला वाटते. त्यानंतर आपण संपूर्ण खोबरा किस जो आहे तर तोसुद्धा बारीक करून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी रेडीमेड अशी ही खारीक पावडर असल्यामुळे थोडी ती जाडसर असल्यामुळे मी तिला मिक्सरमधून काढून घेतलेली आहे आणि छान अशी फाईन पावडर त्याची करून घेतलेली आहे.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता की आपण जो डिंक भिजत घातलेला होता तुपामध्ये, तर आता त्याला तीन दिवस झालेले आहेत आणि आता तो थंडीमुळे तूप छान शिजलेला आहे. तर त्याला आपल्याला चांगले त्याचे खडे मोकळे करून मिक्सरमधून त्याला काढून घ्यायचं आहे. तर मिक्सर ही आपल्यासाठी खूप मोठं म्हणजे एक वरदानच आहे की त्यामुळे पटकनच आपल्याला जे आता याला फेटायला मेहनत खूप लागली असती त्याचे खडे मोकळे करायला, तर आपण मिक्सरमध्ये अगदी चुटकीसरशी आपण ते सगळं मिश्रण काढून घेतलेलं आहे. आणि आपण पाहू शकता की एक सुंदर सॉफ्ट असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण जे अर्ध तूप डिंकात वापरलं होतं आणि अर्ध जे आहे तर ते आपण एका परातीमध्ये काढलेलं आहे. आता सगळ्यांनी हा जो रंग आहे तुपाचा हा लक्षात ठेवा. आपल्याला आता खरी मेहनत आपली इथं सुरू झालेली आहे. तर आपल्याला छान असं हाताने सहा सात मिनटापर्यंत चांगलं आपण केकसाठी जसं हे तूप फेटतो त्या पद्धतीने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आणि आपण पाहू शकता तुपाचा रंग किती बदललेला आहे आणि अगदी हलकं हे तूप झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला जेवढी ती लाडूसाठी साखर घालायची होती तर ती आपण बारीक करून घेतलेली आहे. आणि आता थोडी थोडी करत ही जी साखर आहे तर ही आपल्याला ह्या तुपामध्ये सगळी मिक्स करायची, अगदी छान फेटून घ्यायचं आहे. केकसाठी जसं आपण मिश्रण हे फेटतो तर त्या पद्धतीने आपल्याला छान पद्धतीने ते फेटून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी आपली सगळी साखर यामध्ये घालून झालेली आहे. तर आपल्याला छान असं दोन्ही हाताने त्याला छान असं मळत मळत सॉफ्ट असा गोळा याचा तयार करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, मेहनत ही भरपूर आहे आणि मी नेहमी तुम्हाला सांगते की मेहनत का फल तो मिठाई होत आहे. तर आपले लाडू जे आहे तर ते ऑलरेडी मिठे आहेत. तर या ठिकाणी त्यानंतर आपण डिंकाचं जी पेस्ट करून घेतलेली होती तर ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि यालासुद्धा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी आपण हाताचाच उपयोग केलेला आहे.
आता या ठिकाणी आपण जायफळ पावडर ही यामध्ये घालून घेतलेली आहे आणि त्याचसोबत सुंठ पावडरसुद्धा यामध्ये घातलेली आहे आणि जायफळमध्ये थोडी विलायची पावडरसुद्धा मी घालून घेतलेली आहे. तर जायफळ पावडर आणि सुंठ पावडर जी आहे तर ही थंडीमध्ये विशेष आपल्या कामाची आहे, त्यामुळे आपण त्या पावडरीसुद्धा यामध्ये घातलेल्या आहेत. आणि छान पद्धतीने आपल्याला याचा गोळा करून ही सबंध पावडर त्यामध्ये मिक्स करायची आहे आणि सुंदर मऊ असा गोळा आपला तयार झालेला आहे. तर हीच एक अनोखी माझी पद्धत आहे की तूप छान फेटून घ्यायचं आहे आणि लाडूसुद्धा आपले अगदी मऊसूत असे तयार होतात आणि खायला अतिशय सुंदर सॉफ्ट असे हे लागतात. तर आता सबंध मिश्रण हे आपल्याकडून या परातीमध्ये मिक्स होणार नाही आहे, म्हणून आपण अर्ध मिश्रण यातलं बाजूला काढलेलं आहे. आणि आता हे अर्ध जे मिश्रण आहे तर यामध्ये आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे, समजा ड्रायफ्रूट आहे, खोबरं आहे, तर हे सगळं आपल्याला यामध्ये थोडं थोडं घालून मिक्स करायचं आहे. तर मैत्रिणींनो, या ठिकाणी आता आपल्याला हे आता काढून एक दिवस झालेला आहे या पावडरीला वगैरे, तरी छान आपलं जे खोबरं आहे तर ते कडक झालेलं आहे, कारण खोबऱ्याला हे तेल सुटते. तर या ठिकाणी मी जे खसखस आहे किंवा जे खोबरं आपल्याला अख्खं घालायचं होतं तर ते मी यामध्येच टाकलेलं असल्यामुळे मला ही जी पावडर आहे तर ही मिक्सरमधून या ठिकाणी काढता आलेली नाही आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगते की ही आपल्याला जर ही अख्खी टाकायची असेल खसखस खोबरं वगैरे तर ते बाजूला काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला आता जे थोडा त्रास होत आहे खडे मोडायसाठी तर तो होणार नाही आणि आपण ते मिश्रण पटकन मिक्सरमधून काढून घेऊ शकू. तर आता अर्ध मिश्रण आपण ह्या सगळं ड्रायफ्रूट वगैरे घालून तयार आहे. आणि आता आपण जो गोळा घेतलेला होता तुपाचा अर्धा बाजूला काढलेला तर तो आता परातीत घेतलेला आहे आणि त्यातसुद्धा आपण उरलेलं जे मिश्रण आहे तर हे मिक्स करून घेणार आहोत. आणि आपलं सबंध मिश्रण हे एकजीव झालं की आपल्याला त्यापासून लाडू वळून घ्यायचे आहे. तर आपल्याला जसे आवडतात लहान किंवा मोठे त्याप्रमाणे आपण लाडू तयार करून घेऊ शकतो. तर यातले काही लाडू मी थोडेसे मोठे केलेले आहेत आणि काही मीडियम साईजचे केलेले आहेत. तर असे जवळजवळ माझे पंच्याहत्तर लाडू तयार झालेले आहेत. तर पंच्याहत्तर ते ऐंशी लाडू आपले हे तयार होतात आणि आपल्याला कुठेही पाक बिघडायचं किंवा काही असं टेन्शन नाही आहे. फक्त थोडीशी मेहनत आपल्याला या ठिकाणी लागते, परंतु आपले लाडू हे अतिशय पौष्टिक आणि मऊसूत असे तयार होतात आणि चवीला अगदी अप्रतिम असे हे लागतात. तर आपण घरी नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि आपल्याला कशी वाटली, जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्यासोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, त्यामुळे नवीन जे व्हिडिओ येतील तर त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर मैत्रिणींनो, नक्की घरी ही रेसिपी ट्राय करा. अतिशय पौष्टिक आणि थंडीच्या दिवसासाठी तर ही अगदी मस्त अशी ही आहे की अगदी एक लाडू सगळ्यांनी सकाळी खाल्ला की आपल्याला नाश्ता करण्याची सुद्धा गरज वाटणार नाही. अतिशय पौष्टिक आणि मऊसूत असे हे आपले लाडू तयार झाले आहेत. तर थंडीच्या दिवसात अवश्य हे लाडू करा आणि खा. मी तर म्हणते की थंडीच्या दिवसातच का, पण एरवीसुद्धा आपण वर्षभर कमी प्रमाणात हे लाडू खाल्ले तर आपल्या बऱ्याचशा आरोग्याच्या समस्या ह्या कमी होतील. आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एक विनंती आहे की आपण व्हिडिओ हा संपूर्ण पाहावा आणि आपल्याला आवडलं तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करावं, त्यामुळे आमचा उत्साह वाढतो. कारण व्हिडिओ बनवायला भरपूर अशी मेहनत लागते आणि ही जी रेसिपी आहे ही आपल्या सगळ्यांपर्यंत पोचावी आणि आपल्याला असे पौष्टिक लाडू करण्यासाठी सोपे जावे यासाठी माझा हा प्रयत्न आहे. तर आपण नक्की हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्याला वाटलं तर आपण लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करू शकतो. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, त्यामुळे नवीन असे व्हिडिओ जे येतील तर त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि आता संपूर्ण लाडू आपले हे तयार झालेले आहेत आणि चला या पटापट खायला. धन्यवाद.